ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष पंढरीशेठ फडके यांचे निधन झाल्याची माहिती समोर आली आहे. बैलगाडा शर्यतींचा विषय निघाल्यानंतर पहिलं नाव येतं ते म्हणजे विहीघर येथील प्रसिद्ध पंढरीशेठ फडके. त्यांचं आज निधन झालं आहे. एकोणीसशे शहाऐंशीपासून वडिलांमुळे पंढरीशेठ फडकेंना बैलगाडीचा नाद लागला. शर्यत जिंकल्यावर कोंबडा किंवा मेंढा मिळायचा, तरीही शर्यत जिंकायची क्रेज वेगळी होती. तिथपासून सुरू झालेली आवड पंढरीशेठ फडकेंनी आजतागायत राखून ठेवली होती. आजपर्यंत त्यांनी चाळीस ते पन्नास शर्यतींची बैले राखून ठेवली होती. आज एकवीस फेब्रुवारी रोजी पंढरीशेठ फडके यांचं निधन झालं आहे. कोणत्याही शर्यतीमध्ये एक नंबरला असलेला बैल पळायला लागला की त्याच्यावर पंढरीशेठ यांची नजर असायची. त्यानंतर त्या बैलाची कितीही किंमत असली तरी त्याला विकत घ्यायचे. त्यांच्याकडे महाराष्ट्रातील टॉपचा समजला जाणारा बादल बैल याने तब्बल अकरा लाख रुपयांची शर्यत जिंकली होती. आज एकवीस फेब्रुवारी रोजी पंढरीशेठ फडके यांचं निधन झालं आहे. पंढरीशेठ फडके यांना गोल्डन मॅन म्हणून ओळखले जायचे. आज त्यांचं निधन झाल्यामुळे हळहळ व्यक्त केली जात आहे.